Welcome to my new blog. आता आपण जाणार आहेत Saphaleला. बघू शकता तुम्ही तयारी केली आहे आणि काय काय करण्यासाठी, हे चेंज करण्यासाठी आपण जाणार आहेत. ह्याच्यामध्ये शर्ट आहे, ते चेंज करण्यासाठी जाणार. त्याच्या पहिला आपण मित्राच्या घरी जाऊया आणि तिथूनच मग त्यांना घेऊन, दोघंजण आहेत त्यांना घेऊन Saphaleला निघूया. चला तुम्हाला मित्राच्या घरी मिळतो डायरेक्ट. तर मित्रांनो आम्ही पोहोचले आहेत Saphaleला आता आणि हे दोघं जण जात आहेत पुढे चालतायत.
काही बघू शकता.
<laughs> याला आम्ही बघा कसं उचललं. चल बस तू, फक्त तू चल, तुझं काय काम नाही, काय नाही, काय नाही होतं, तू चल जोडीला. एकदा हाय कर. <laughs> तर तुम्हाला आता मी दाखवतो कोणत्या दुकानात जाऊ, काय करू ते बघा, तुम्ही बघत राहा, तुम्हाला दाखवतो. मी एक्सचेंज केलेला आहे शर्ट वगैरे, तुम्हाला दाखवू नाही शकले, सॉरी. आणि आता पट्टा घ्यायला जातोय. पट्टा घ्यायला कुठे जातोय रे? जरा जरा दाखवेल, सांगेल कुठे रे.
काय लागलो मी, मलाच नाही माहिती पट्टा कुठे घेतात.
<laughs> तो सांगतो मलाच नाही समजे माहिती आता काय. देवभूमी भेटत नाही, शोधून शोधून शोधतायत, काय होते बघूया आणि तुम्हाला सांगतो भेटते का नाही भेटतो.
अरे ते एक बॅगचं दुकान होतं.
हा याला दिसलंय खरं दुकान, बघूया कोणतं दुकान सांगतोय खरं. हे बघा कसा याला घेऊन आला आम्ही.
मिल गया, मिल गया.
खाली वरती.
खालून आणि पब्लिक बघा किती आहे, तरी माझ्याकडेच बघते कुठून मुलगा आला.
हे बघा इथून एवढी एवढी पब्लिक आहे एवढी, तरी याला आम्ही कसा हाफ शर्ट हाफ पॅन्ट भेटला मला पट्टा, तुम्हाला दाखवतो थांबा.
पट्टा जरा बारीक करा.
थोडी गाडी चेन बघायला लागते ना क्या, नाही तर ऍक्सिडेंट होऊ शकते.
हो त्याची
हे बघा समोरच आहे,
व्हिडिओ काढता काढता प्रमोशन करायला
बघूया काय होते, काय करतो मित्र, कसा घेतो सांग रे जरा बघूया.
पट्टा बघ रे.
तुम्हाला दाखवतो 2 मिनिटं थांबा.
ओय ए मामी, 1 किलो वाटाणा ले जाओ.
हे गाईस किशन भाऊ काय बोलतो, हा पट्टा सांगते बरोबर आहे, हा पट्टा आपण घेऊया. हे बघ, हे बघ सांगते गल्ल्यात कसा टाकून बघू शकतो आपण. हे बघ, हे बघ.
चला.
निकल रहे हम लोग घर पे की जा रहे, आता जात आहेत. आता घेतलं बघून काय, आता काय आम्हाला भेटत नाही. सुचते दुकानात फिरलो पण काय भेटलं नाही शूज वगैरे. आता झाली आमची शॉपिंग, निघतोय आम्ही घरी जायला, गाडी जवळ जातोय आराम के साथ.
रुबाब कमी नाही झाल्या पाहिजे. साल्टी गेली तरी चालतील.
<laughs> सामने वाला क्या सोचेगा वो नहीं, अपना है ना भाई, अपन है ना, बहुत हो गया, चलता है उतना.
हो तू गाडी हा बघा, बघू शकता बस वाल्यांचा काय झालेला आहे.
नाही निघणार रे भाऊ, गाडी काढून द्यायला लागलाय त्यांना, सांगतो ये ये जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बघा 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 किती मदत करतो भाऊ जान. बघा माझ्या भावाने काढून दिली गाडी त्यांना, जाऊ दे सांगते, चला तुम्हाला फ्री में निकाल के देता हूँ गाडी. काय चालता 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 थकत तर नाही कोणी आम्ही.
सपना है एक दिन जरूर लेंगे.
सपना है भाई का, एक दिन जरूर लेंगे, ऐसे हमारे भाई बोलते, यानी की मग आमचा ईशान भाऊ बोलतोय. दोन शब्द परत बोला रे, ते बोलले तुम्ही ते.
सपना है एक दिन जरूर लेंगे वो वाली का.
ती ट्रक केली गेली आता जस्ट, त्याला काय बोलतात रे?
आई वाह.
आयबा ती घेणार आहोत आपण भाऊ. आता आम्ही पोहोचलोय गाडीजवळ, जातो.
सपना सपना होती है.
सपना सपना होते, हकीकत नहीं होता. Dreams is dream. चलो आता आम्ही पोहोचले आहेत गाडीजवळ, बघू शकतायत.
आमची सुंदरी लालपरी.
ही आमची सुंदरी लालपरी, बाजूला लोकांची ड्रीम बाईक.
आमची RC.
हे बघा, हे बघा, ब्रँडेड ब्रँड, KTM brand 390 आहे, कोणती आहे काय माहिती.
हे नाही ते.
मी जरा आता पेट्रोल भरतो, गाडी पण झाली पाहिजे ना, गाडीने पण ताकद आली पाहिजे गाडीला. मग गाडी जर ताकद नसणार तर चालणार कशी गाडी, काय बोलताय?
वरती लावू, इकडची लावू, तिकडची लावू.
तिकडचं साईडला येतं, ते साईडला.
ते साईडला लावू.
आमचा ईशान दादा गाडी चालवणार आणि हा माझा पाटला बघा कसं उतरला लगेच. काय बोलताय? हे आमचं पेट्रोल पंप. गाडीला ताकद आली, बघू शकता तुम्ही आता आम्ही किती स्पीडला जात आहेत. ईशान भाऊ गाडी चालवत आहेत.
आमची झिरो स्पीड आहे.
बघा स्पीड बघा, स्पीड बघा.
सपना आ गया.
देखो भाई का ड्रीम, भाईची ड्रीम. गाडी येत आहे समोरून, हे बघा.
हा.
आता जातोय घरी. सामान घेतलं, शर्ट पॅन्ट घेतलं. एक चीज नाही भेटली आम्हाला, ती आहे शूज. 3-4 दुकानं फिरलं पण आम्हाला जे शूज पाहिजे तो भेटलाच नाही. काय करणार?
अरे स्टाईलच आमची हटकी आहे ना. गरीब असं पण कसं कडक पण करने का.
जाईल
अमीरों का स्टाईल.
हा.
गरीब हो या अमीर हो.
बघू शकता तुम्ही, ईशान भाऊ आहेत.
रस्ता जागा सेम आहे, फक्त कसं ड्रायव्हर बदललाय बस, बाकी काय नाही.
ड्रायव्हर चेंज झाले आहेत. गेलेलेच मी होतो.
रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे आम्हाला माहिती नाही मिळत.
खड्डा रस्ता, रस्ताच खड्डा काय आहे?
काय मोदीला समजवा जरा, का बनवून द्या जरा.
बघा आमच्या ईशान भाऊ काय बोलतो. आणि तुम्ही बघू शकतात ना रस्ता किती आहे, काय आहे.
आपण टॅक्स कसला भरतोय?
यो हा ब्रिज कोणता रे?
Saphale.
तुम्ही Saphale ब्रिज आहे.
तो या काय आहे त्याचा काय नाव, जाऊ दे, गावाचा नाव विसरलो भाई.
माहिती नाही मला, तुम्हाला सांगितलं असतं आता विसरलो.
हा.